नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर नुकतंच I B P S म्हणजेच Institute of Banking Personnel Selection यामार्फत Customer Service Associate म्हणजेच ग्राहक सेवा सहाय्यक या पदासाठी भरती सुरू झालेली आहे. तर या पदासाठी एक ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून सुरुवात झालेली आहे. तर याची ऑनलाईन फॉर्म भरण्याची शेवटची तारीख ही अंदाजित एकवीस ऑगस्ट राहणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला ऑनलाईन पेमेंटही तुम्हाला एक ऑगस्ट ते एकवीस ऑगस्ट दरम्यान करायचे आहे. जर तुम्हाला अर्जात काही बदल करायचे असेल तर I B P एसच्या वेबसाईटवर यासंबंधित नोटिफिकेशन दिली जाणार आहे. तर यासाठी ह्या पदासाठी एक मुख्य परीक्षा होणार आहे, पूर्वपरीक्षा होणार आहे आणि नंतर मुख्य परीक्षाही होणार आहे. हे दोघंही परीक्षा तुमच्या ऑनलाईन घेतल्या जाणार आहेत. पूर्वपरीक्षा ही अंदाजित ऑक्टोंबर दोन हजार पंचवीसमध्ये घेतली जाईल, तर मेन परीक्षा ही मेन एक्झाम ही नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये घेतली जाणार आहे. तर मित्रांनो, या पदाची भरती म्हणजे Customer Service Associate या पदासाठी भरती ही Bank of Baroda, Canara Bank, Indian Overseas Bank, UCO Bank, Bank of India, Central Bank of India, Punjab National Bank, Union Bank of India, Bank of Maharashtra, Indian Bank, Punjab and Sind Bank या पदाम या बँकामध्ये हे पद भरलं जाणार आहे. तर या पदासाठी जवळपास चोवीस हजार पन्नास ते चौसष्ट हजार चारशे ऐंशी इतका पगार दि मिळणार आहे. आता वयाची अट बघू मित्रांनो, याला वयाची अट काय आहे? तर याला वयाची अट जवळपास वीस जास्त कमीत कमी वीस वर्षे आणि जास्तीत जास्त अठ्ठावीस वर्षे याला वयाची अट आहे. म्हणजेच तुमचा जन्म हा दोन ऑगस्ट एकोणीसशे सत्त्याण्णव दोन ऑगस्ट एकोणीसशे सत्त्याण्णवच्या अगोदरचा नको आणि तसंच एक ऑगस्ट दोन हजार पाचच्या नंतरचा नको. जर तुम्ही एकोणीसशे सत्त्याण्णवच्या अगोदर तुम्ही जन्म आला असाल किंवा तुम्ही जर एक ऑगस्ट दोन हजार पाचच्या नंतर जन्म आला असाल तर तुम्हाला तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकत नाही. आता याला वयाची सूट बघा मित्रांनो कशी दिलेली आहे. तर जवळपास एस सी आणि एस टीसाठी पाच वर्षाची सूट याला दिलेली आहे आणि ओ बी सीसाठी तीन वर्षाची सूट दिली गेलेली आहे. जर विकलांग उमेदवार असतील तर यांना दहा वर्षाची सूट वयामध्ये दिलेली आहे.
आता बघा मित्रांनो, याला शैक्षणिक पात्रता काय लागते? तर याला तुम्ही कोणत्याही शाखेत तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल, तुम्ही बी ए असो, बी कॉम असो किंवा बी एस सी असो, तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकणार आहात. त्याचबरोबर तुम्हाला कॉम्प्युटर येणं आवश्यक आहे. कॉम्प्युटरचं ज्ञान तुम्हाला असणं आवश्यक आहे. तर बघा मित्रांनो, आता याला फी किती आहे? याला फी जवळपास एस सी आणि एस टीसाठी तसंच P W B D, E S M, D E S M या उमेदवारासाठी एकशे पंच्याहत्तर याला फी भरावी लागणार आहे. तर इतर जे कॅन्डिडेट आहेत, ओ बी सी असो, ओपन असो किंवा अराखीव असो, यांना आठशे पन्नास रुपये यांना फी भरावी लागणार आहे. आता याची परीक्षा कशी होणार बघा मित्रांनो. पूर्वपरीक्षा जी आहे ही ऑब्जेक्टिव्ह होणार आहे. याच्यामध्ये English language, numerical ability, reasoning ability असे तुम्हाला विषय राहणार आहेत. तर यासाठी तुम्हाला इंग्लिश मिडियम म्हणजे इंग्लिश माध्यम राहणार आहे. इंग्लिश लँग्वेजसाठी तीस प्रश्न, न्यूमरिकल ॲबिलिटीसाठी पस्तीस प्रश्न, रिझनिंग ॲबिलिटीसाठी पस्तीस प्रश्न याला राहणार आहे. म्हणजे जवळपास शंभर प्रश्नांची ही परीक्षा राहणार आहे. तर इंग्लिशसाठी इंग्लिश लँग्वेजसाठी तीस मार्क दिलेले आहेत. वीस मिनिटाचा याला काळ दि कालावधी दिलेला आहे. न्यूमेरिकल ॲबिलिटीसाठी पस्तीस मार्क दिलेले आहेत आणि वीस मिनिटाचा कालावधी दिला आहे. आणि रिझनिंग ॲबिलिटीसाठी सुद्धा पस्तीस मार्क आणि वीस मिनिटाचा कालावधी दिलेला आहे. म्हणजेच तुमची जवळपास ही शंभर मार्कांची परीक्षा होणार आहे, जी तुम्हाला साठ मिनिटात पूर्ण करायची आहे. आता मुख्य परीक्षा बघू मित्रांनो आपण. मुख्य परीक्षा याच्यामध्ये कोणकोणते विषय बघा मित्रांनो. General financial awareness, general English, reasoning ability, quantitative aptitude या विषय याच्यात राहणार आहे. जनरल फायनान्शियल अवेअरनेससाठी चाळीस प्रश्न आणि पन्नास मार्क राहणार आहे. वीस मिनिटात तुम्हाला सोडवायचा आहे. जनरल इंग्लिशसाठी चाळीस प्रश्न, चाळीस मार्क आणि पस्तीस मिनिटांचा याला वेळ दिलेला दिला जाणार आहे. रिझनिंग ॲबिलिटी चाळीस प्रश्न आणि साठ मार्कांचा ही हा पेपर तुम्हाला राहणार आहे. पस्तीस मिनिटांचा याला वेळ दिलेला आहे. क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूडसाठी पस्तीस प्रश्न आणि पस पन्नास मार्क दिले जाणार आहे. तीस मिनिटात तुम्हाला हा पेपर सोडवायचा आहे. म्हणजेच तुम्हाला मुख्य परीक्षा ही एकशे पंचावन्न प्रश्नांची आणि दोनशे मार्कांची राहणार आहे आणि एकशे वीस मिनिटात तुम्हाला पूर्वपरीक्षा पूर्ण करायची आहे.
आता याला अर्ज कसा करायचा बघा मित्रांनो, तर तुम्हाला ऑनलाईन अर्ज तुम्हाला I B P एसच्या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला अर्ज करायचा आहे किंवा तुम्ही इतर नोकऱ्यांच्या जे वेबसाईट असतात त्या वेबसाईट तुम्ही याला अर्ज करू शकणार आहात. तर तुम्हाला अगोदर बोललो मित्रांनो, एस सी एस टीसाठी P W B D E S M D E S एमसाठी एकशे पंच्याहत्तर रुपये फी आहे आणि इतर कॅन्डिडेट जे आहे ओ बी सी असो, ओपन असो, अनरिझर्व असो, यांना आठशे पन्नास रुपयाचं फी भरावं लागणार आहे. मित्रांनो, आजची माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आवडल्यास लाईक करा आणि मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.